आता येईन मामी.
ए, बायकोला तरी की केक कापायला. जरा खावा. आणायची आणायची आणायची. Happy birthday.
Anniversary सर्वांच्या फॅमिलीच्या साक्षीने झालेलं माझं दुःख मी मान्य.
म्हणलं काय चाललंय ह्या दोघींचं दाखवा म्हणून मी आली इथं. हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज आम्ही आलोय बारामती स्वीटी, मी, तुमचं दाजी, सगळे आम्ही बारामतीला आलोय. तुम्ही म्हणता कालच तुझ्याकडे सगळी होती, पांडू, सोमा, नाही का, सगळी तिथंच होती न आज लगेच तू कसं काय आली, कालच तुझ्यापासून आली तर. तर आज आहे सोमा आणि प्रियंकाच्या लग्नाचा वाढदिवस आहे. तर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि वाढदिवस सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही इथं आलोत बघा. तर यायचं नव्हतं पण बावड्या म्हणला नाही का, तुम्ही आल्याशिवाय मी केक कापणार नाही. त्याच्यामुळं मग घरची सगळी कामं उरकून भुईमुगाला पाणी दिलं, पाहुणा तर पाहुण्यांना पाहुणचार केला त्यांचा आणि त्यांना वाटं लावलं आणि मग आम्ही इथं आलो बघा. रात्री 8 वाजले यायला, आता संध्याकाळचे 10 वाजलेत बघा, 10:15 वाजले तर आणि 8 वाजता आम्ही आलो इथं. तर इथं मी ताट हे असं सजवलेलं आहे, केक पण आणलेला आहे. तर आता केक, भैया केक काट चल. इथं बघा प्रियंका काय काय घेऊन आली तू?
सगळं काय नाही, लेकरांचं ताट.
बघा, मी हिला इथं ववायला ताट तयार करते आणि ही तिथं तळलेलं खायला गेली या.
खायला नाही उचलून आणलं मध्ये पडलं होतं, मध्ये पडलं होतं.
हा? उचलून आणलं, मला वाटलं खायला गेली. तिकडं लेकरांनी खायला घेतलं होतं ते घेऊन आले. तर हे भावड्याने इथं केक पण आणलेला आहे बघा, मस्त असा ताट केलेलं आहे मस्त असा. अजून काय घ्यायचं याच्यात हे आईला विचारायचंय. पिवड्या बघते माझ्याकडे इकडं, आईला विचारून तेवढा फॅन बंद करा नाही तर मला जाईन.
पिऊ.
आई कुठं या? आई, याच्यात अजून काय घ्यायचं ग?
मग काय काय दाखव.
फॅन बंद केला का?
हम्म.
फॅन बंद केला का? इकडे बघ.
पंचपाळ घेतले, तांदूळ घेतले, एक सुपारी घेतली त्यात. सुपारी गळ्यातलं.
सुपारी घ्यायची का?
गळ्यातलं.
गळ्यातलं मी डबल नाही आणलं गळ्यातलं. हाय हीच आहे.
मामी देते की ते प्रियंका देते की.
काय बघते, काय बघते?
चालतंय. तर चला मग, नवरा नवरी कुठे गेली?
नवरा नवरी.
लगेच नाव काय त्यांचं.
अगं सोमाने सकाळी मला ना तुमच्या दोघांचा फोटो आणि त्याच्यावर पूर्ण मंगलाष्टिका आहेत ते पाठवलाय व्हिडिओ मला.
नवरा नवरी.
मी बसली ऐकत, एकच फोटो आणि त्याच्यावरच मंगलाष्टिका. इकडे बघा दाजी येत.
हा, चल मी सुपारी देते.
तर चला, ए फॅन बंद करा, फॅन बंद करा. राधिका फॅन बंद कर.
फॅन बंद करा दे.
हा.
भरवसाच नाही माझ्या.
तर बघा मस्तपैकी अशी बिर्याणी आली बघा, रंगीबिरंगी, आणि वास तर लयच मस्त येते. ही काय आणलं बाकी?
ह्याच्यात कोशिंबीर, रशी.
कोशिंबीर. हां ओके. तर सगळं गरमागरम आहे बघा.
रशी.
ही कोशिंबीर आणली. तर चला आता बड्डेची नियोजन चला करू. <laughs> राधाचा ब्लॉग चालू आहे.
खतरनाक पैसे बिर्याणी आली, बिर्याणी कोशिंबीर रशी आलेली आहे.
आली का?
आई, ह्यांचं काय चाललंय?
पूर्ण केक कापत.
ए, बस बरं, चला बाबा.
ए, घ्या उरकून.
हे हो, ही कोणी लावलं ग?
वाण येते, वाण येते. इज्जत आहे, इज्जत आहे.
मामाने असं सगळं दारान खिडक्या उघडल्या, तर इकडलं बी दार उघडलंय, इकडलं बी दार उघडलंय.
राहिली, येडी उकडते.
हे बघा, असं आहे बाहेरचं.
लाव, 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 लाव. करशील का बाबा लगीन का? लय भारी वाटत होता, लय भारी वाटत होता. आता कसं होतंय, कसं होतंय, पुन्हा जन्म नाही, पुन्हा जन्म नाही, एकदाच आहे फक्त हे लगीन मरण जरा. घे घे प्रियंका, हाय का अंगाला मांस?
अयो.
हा, ठेवलं का? हाय का? घाल माझ्या. हाय का? मी म्हणलं तुला खाऊ नको, फ्रीज मध्ये हात घालू नको. हा?
काय टाकलं?
हो, आईने चांगलं कुठं टाकलेलं आहे मला. ही दिवस असं हो, खाय का? मी म्हणलं, मी गेलो, म्हणलं का आज घर पडलं, लेपाटकून टाकलं.
घे डोक्यावर, डोक्यावर घे.
कशाला हे असलं असतं व्हय काहीतरी मला असंच करते आहे. मी पण पहिले पुण्याला कुठं चाललो ना कंपनी पिंपल असं भलं मोठं गटुडं बांधून द्यायचे भाकर आणि मिरची. हा. माझ्या बाटून बघितलं केक आज उद्घाटन कसं केलंय.
पुरीने इकडून बोगदा पाडला की काय?
हे काय, हात बरं हे.
सगळे कपडे खराब केले.
फोटो काढला आता, फोटो काढ.
काला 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 काला. हा, चला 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 लवकर पुढं.
पिवड्या, काय ग बाबू, तुला केक खायचा? ओके बघ.
हम्म.
इथं कुंकू लागले हॉटेल तुझ्या.
घाम निघाला.
कशी यायची आता?
आता हे काय असतंय कशाला चल.
दुर्गा नाही यायची.
करशील का लगीन? नाही, नाही, कर.
अरे आयुष्यात येऊन माणसाला लगीन करायच लागतं.
कराय.
हा, या पडायला लागतं.
मला माहित होतं हे तीन तीन लेकरं मला ए हो की नाही माया समजा केक टाकला गड्या.
तीन नाही.
प्रियंका, तिचा हात दुगर पहिलं. हो हो हो, किती केक.
माणूस जन्मलं की त्याला कवा ना कवा आयुष्यात हे करायला लागतच.
मला माहित नव्हतं सुखाचं असेल म्हणून.
संसार मागं लागतोच.
एका महिन्यात 1 लाख रुपये घालवले दवाखान्यात.
लागतोच.
हा, हिचं तुम्हाला सांगतो दुखणं होतं, तिची हागवण थांबूस तर
आर ग पार बावड्या.
सुखाचं नाही. आणि इकडं तुम्हाला आता हे पूजा आली बघा. कसं पांडुने लावलंय का तू गपचूप पळून आली? गपचूप पळून आली.
तुम्ही मला फोन लावला म्हणून मी गपची पाणी पळून.
होय ना? तसं काय नाही ना?
हो मा.
ती का आलं नाही? ती का आलं नाही?
साखर लय मोठी खायला घालते.
काय नेमकं कळना.
त्या किया गाडीवर लोन काढायचंय मला उद्याच्या शाळेत ती ही कराय शाळेला यायचं त्याला सांगू द्या काय.
सांगते, सांगते.
हा
चुप. सांगते.
बस झालं. तर इकडं आता पूजेने ओवळ आहे.
उद्या चल इकडे, चल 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 चल.
2025 ला दुसरा पोरगा.
तुझं तर खाली तुटलं पाय.
बाकी असं दे की आजचा दिवस असतो.
पाय हो.
हा, आजच्या दिवस.
पाय बरं.
हा, उद्या कोण विचारणार नाही तुम्हाला.
कोण विचारतंय उद्याच्याला? डायरेक्ट पुढल्याच वर्षी.
उद्या कोण विचारणार नाही.
काय नाही हो, लगेच आला 25 ला ओम्याचा आला, 1 ला माझा आला, 11 ला राधूचा आला.
लगेच माझा तात्याचा आहे की, अरे
चालू झालं ही कारभार पांडूचा आणि शंभूचा ना.
अगो तो हात भरून.
तात्याचा माझा आहे की. ए इकडे बघा.
हा, मध्ये उभा राहते इथं.
मग कसा केक खाऊन डोबळा पाडून हात भरवला या.
काय आणले बॅग?
भाऊजी पुढं बघा.
हा
हा इकडे बघा.
हा
ए, तुझ्या उपयोगाचं नाही ते, चुप.
पोच पीस पाहिजेत का कसे?
हा इकडे इकडे.
मोबाईल हात लावू नका माणसं, ब्लॉग चालू आहे माझा. हा ते स्टॉप केलाय वन टॅक. कोणी एडिट करायला सुद्धा कटाळा आलाय आजकालचा. जीवनाचाच कटाळा आलाय, ह्याचा का कटाळा येणार नाही?
बघा बरं काय.
ए, चल ओवळ पाठ दिसलं.
झालं.
हा दाजी घ्या बरं ओवळून.
बघा ही दोन लेकरं आजीच्या मागे.
कोण राहिले ओवळायचं? दाजी घ्या बरं पड दिसणं ओवळून पिवळून. चला बरं.
कृष्णा झोपलाय न काय.
हा
हा, कृष्णाने अजून केक खायला ही आला असता तिथं कापायच्या आधीच.
इकडे आमची अश्विन ताई फ्रेंडली खास मैत्रीण. कशी तर गावाला गेलते 2-4 दिवस हाजरी लावली बाबा कशी तरी.
ओके पुसायला आणते मी.
बघितलं असल्या गोंगाटल्या अश्विन ताईने गिफ्ट दिलेले.
काय गे मध्ये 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 मध्ये.
Thank you. काय दिले परत बघू आपण. अयो माझा शिट्या आला रे लाडका मामा आहे.
लाडका मामा का लाडकी बाची?
प्रियंका एक हे कर शिट्याला एक चेक दे 20 रुपये लाह्याचं पोत घेऊन जा
चिंगम खायला देतो हा.
काय सेट
काय. हा
होय नाही, रातभर बी दिवसभर बी खाल्लं तर सरायचं चंगम द्यायचं चावायला.
दिलदार मामा लाडका पण नाही. बाई.
चंगम चावायला लाह्याचं पोत.
अरे बंद कर रे.
मला पोरगी माझी खराब दिसली बाकी ठिकाभर लाह्या दिल्या तिला.
तिला लागलं की रे.
ते बघ तिने धरलं.
म्हणलं भिवू नको तू, महिनाभर भेळ करून खायचं.
ते बघ, ते बघ, तिने धरलं.
चला कोण राहिले आता? झालं का? चला घ्या.
राधा राधा तुला वाज आहे.
नाही.
हळदी कुंकू लाव की अगं मामीला.
हा चला हे
अहो मीच म्हणलं असतं राहू द्या म्हणून.
शिकाय तसं तुळशीला लावलं हळदी कुंकू जा.
पिवल्या.
हिला पण लाव ग, हिला बघत ये, हिला लाव.
ती उघडा असं.
जरा मोठा
लय खाल्ले रे, सगळ्यांनी चारले.
आली का? तुळशीला हळदी कुंकू लाव. देवाला पण लाव की लगेच. हे काय येतंय? हा देवाला पण लावून तिथंच राहू दे. ताईनी शेवट ओवळ ते ताईकडे आलं. तुळशीला हळदी कुंकू लावायचं, देवाला हळदी कुंकू लावायचं, पाया पड.
हातावर येईन मामी हातावर येईन.
प्रियंका
ए!
Happy
कापा की तिथं. अहो, थांबा की.
अगं थांब की, जा की तिथं.
आई थांबा की.
अरे बायकोला तरी की की केक कापायला.
ए, काप की केक. काप की.
ए दोघांनी दोघं कापकी
अहो, दोघांनी कापायचं असतो,
हा,
धर की ग.
कापा की.
कापला कापला कापला.
हात लाव, चल काप की.
कापतोय तू ग.
हा, झालं का? हा, चला.
अरे आम्ही हॅपी बर्थडे टू you पण म्हणलो नाही. कापा की केक नीट कापा की.
हा, ए, आ, धर धर काय धर तिकडे काय म्हणलेलं नाही काहीतरी म्हणले.
हा धर धर. हा हा राधिका सर
हा हा.
ए तू वरनं तू मागे चाल.
का.
आणि माझ्या बायकोला इंग्रजीत बोलायचं समजा नाही, तसलं मराठी बोलायचं नाही समजा.
हा
हा, चला, happy birthday.
हा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday बावड्या Priyanka, happy birthday to you, happy anniversary.
झालं का?
Birthday नाही.
अगं, हॅपी बर्थडे आणि हॅपी अॅनिव्हर्सरी एकच झालं. लग्नाचा बर्थडे काय ना असा स्पेशल बर्थडे काय, हिप हॉप केलेलं काय तुला सांगतो, ती सुख केलेलं काय एकच आहे. हा,
चारला केक बाचीने तर चारला.
दुर्गा
तिथे होत.
मामी.
तिला खायचंय म्हणते पहिलं खाल्लं होतं ना.
चला तर अॅनिव्हर्सरी सर्वांच्या फॅमिलीच्या साक्षीने झालेलं माझं दुःख मी मांडलेलं आहे.
हा
जेवल्याशिवाय कुणी जाऊ नये असे तुम्हाला सांगतो. शिंदे परिवाराची नम्र विनंती आहे दाजीची.
स्वतःच खाती बाई. हा
आम्ही दोघं बी.
हा नाही दाजी?
होय, आपापलं खाता काय? आय आली केक चारायला.
ए करा ताट जावा.
ए
ए धर.
हो, माझ्या लाडक्या आईने माऊली
धन्यवाद आवली.
दुनिया दावली.
खाल्लंय
मी
प्रियंका
मम्मी.
थोडाच आहे नाही माझ्या हातात लई. तुला
मला असतं बाई, मी चारते थांब.
झाला अॅनिव्हर्सरी मित्रांनो.
हा, बस की बाबा. बस बस, दुर्गा मला चारतो.
कृष्णा सकाळी केक ठेवा बरं का, सकाळ मागन ती केक.
तिला बुदगाव नको पडतंय.
चल शंभर चल.
जा. ए केक कापा दे समजायला.
ए धर बावड्या
हा, केक काप.
फॅन लावा, फॅन लावा, फॅन.
धर.
खा की खा.
तिशाला दे की, तिशाला दिला नाही बरं. दे.
अरे आ करायचं होत.
काय इथे जेवणार ह्यांच्या बरोबर?
त्रिशा, तू बस येत जा.
हम्म?
होय का? राजू दिला नाही
खा बस.
जरा खावा.
द्या की. आणखीन दे की राजू त्याला.
बस.
धरा की काय.
थांब, तिला राहू दे.
मे.
मी हे देतो.
हो हो हो.
हे लाव का आता फॅन फिन?
त्यांनी घेतल्या वाट्या.
काय पाहिजे तुला?
रील्स फिल्स काय नाही, काय नाही.
काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे तुला?
ओ धरा.
तिला केक दे.
एकच
हा त्याला मोबाईल धरा, माझं मी खातो. बाला मोठा मला खायचा आहे पडेल मोबाईल घ्या कोणीतरी.
खायचं केक खायचं काय?
आय तुला
धर खा.
चालेल. हात हात नको भरू, हात नको भरू, हात नको भरू, गप.
माझं मी स्वतःच खाते, मला कोणच देणार.
हा हा.
दिसेना सुद्धा. अयो कुठे मला दिसेना सुद्धा.
आणि
मग काय तर. धर, धर, हा, हा, हा. धर, धर, चाल.
हात भरतो हात भरला.
चल, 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 जीप, चल, जीप.
पोहताय का ते आता? मी आता पोहतोय तशी खाते.
कशी खाते ती. धर पिवड्या, हा हा. धर दुर्गा. हा, हा.
अयो, लय काय तिला लय नको बरं का.
कोणाचा नाकात घातला.
धरा हा.
चला, समजाने केक चारलेले आता मला.
अश्विन ताईला केक दिला ए पोरे. अश्विन ताईला दिला का केक?
सागरला दे.
होय वा, दिला की दिला की.
खाल्ला का?
होय वा.
हा.
खायचा का नाही?
काय?
तुला राधिका.
अरे तर नको नको करता.
काय केक का?
खायचा का नको?
हा, माझी बायको केक चारते मला बघा.
अरे तिकडे तिकडे की तिकडे शंभू.
हा सगळा.
बस बस.
धरा खावा.
तू सार की तिला.
मग काय?
नको, मी लय खाल्लंय.
उंच खायचा असतो.
चमचा कुणी आणला होता?
नामिनी.
कुणी खाल्ला?
धरा ताई हा.
मग काय तर. अरे मला तर तिने चाललं, पोरगी बी चाललं.
धरा भैया. मम्मीचा.
फायनली आता लग्नाचा वाढदिवस झालेला आहे, केक ही कापलेला आहे आणि इकडं चालली जेवणाची तयारी. बघा इथं ही कोशिंबीर आहे, इथं रशी आहे, इथं बिर्याणी आहे. इकडं पूजा हलवते, मिक्स करते. पाणता त्याला डबा बांधला, आपणला डबा बांधून दिला आणि इकडं सगळ्यांना जेवायला वाढलं या. तर हा रशी आणायची. इकडं बघा ही सगळीजण बसले जेवायला, भैया, सागर.
काय जेवायला एक भाजी आणखी.
रशी किती दाजीला?
हा?
भाजी आणखी.
रशी राहिली, आणायची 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 आणते. बावड्या बसलाय, वामडा बसलाय, कृष्णा झोपलाय बघा. राधिका तू खाते ना बिर्याणी?
काय नाही, संपून टाकायची.
मस्त अशी खात्यात. आ पिल्या
संपून टाकायची.
चलू द्या चला. हा आणि इकडं ना ताशा खेळवती ह्या दोघींना बघा, दोघी जण राहत्यात, जेवण वाढून द्यायना तर खाऊन द्यायनात, काहीच करून द्यायनात. हे लागली लगेच मागं, बघितलं का लगेच. हा हा हा. आणि इथं कृष्णा झोपलाय बघा. हे बघ, हा धर. दोघी पण आल्या माझ्याकडे. म्हणलं काय चाललंय ह्या दोघींचं दाखवा म्हणून मी आली इथं, तर दोघी पण येऊन बसल्यात इथं माझ्यापाशी. बघितलं का?
काय झालं?
हो ह्या दोघींनी बघ कसं धरले, त्यांना रशी द्यायची या.
ती म्हणते उचलून घे.
उचलून घेऊ होय. बरं थांबा घेते. नीट नीट उभा राहा, नीट उभा राहा. हा अच्छा.
अय्यो पिवड्या, अय्यो नाही येत आता ते.
हा, चला जावा जावा वहिनीपाशी जावा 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 जावा.
ओके दुर्गा आली.
तर चला आता जेवण खावणं झाली. व्हिडिओला इथं चेंज करतो आता. Bye, good night. रात्रीचे 11 वाजलेत बघा आता. सगळ्यांची जेवण ही चालले तर आम्ही पण घेतो जेवण करून. आणि बर्थडे आपला घरगुती साधा सिंपल कसा झाला नक्की सांगा कमेंट करून. तर बाय, गुड नाईट. बाय कर, बाय कर, बाय कर. Bye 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 Durga, bye bye कर Durga.
Bye.
Durga bye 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 या
नाही करत. पिवड्या बाय बाय कर.
Bye bye.
Bye.
चला बाय.